मुलांचं करिअर कसं निवडाल? बरेच पर्याय आपल्यासमोर उपलब्ध असतात आणि बऱ्याच वेळेला मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही जे बघितलं आहे, पालक मंडळी दहावी बारावीपर्यंत वेळ काढतात, निर्णय घेत नाहीत. का दहावीपर्यंत वेळ काढतात? तुम्ही विचार करा की तुम्ही तुमच्या मुलांचं करिअर कुठल्या टप्प्यामध्ये आल्यानंतर ठरवणार की त्यांनी उदाहरण म्हणून सायन्सला गेलं पाहिजे, आर्ट्सला गेलं पाहिजे की कॉमर्सला गेलं पाहिजे, कधी ठरवणार तुम्ही? दहावीला. कशाच्या आधारावर ठरवणार? मार्क्सच्या आधारावरती. समजून घ्या, एखाद्या विद्यार्थ्याला जर समजा परीक्षेच्या अगोदर कुठले तरी आजार जडला आणि तो विद्यार्थी परी पूर्ण अभ्यास झाला असताना सुद्धा जर तो परीक्षेमध्ये जाऊन डिलिव्हर नाही करू शकला, व्यवस्थित लिहू नाही शकला, तर किती मार्क्स मिळवेल? मग त्या एका रिझल्टच्या आधारावरती आपण संपूर्ण करिअर स्पॉईल करणार का त्याचं? मग आता उदाहरण दुसरं घ्या की आम्ही ज्या वेळेला शाळेत होतो, तुम्ही शाळेत होतात, आपण नेहमी बघतो की समजा मी अच्छा तर असा प्रश्न विचारूया आपण की गणितामध्ये तुम्हाला ऐंशी टक्के मार्क्स आहेत आणि मला देखील ऐंशी टक्के मार्क्स आहेत, बरोबर? शंभरपैकी ऐंशी ऐंशी मार्क्स आपल्याला मिळालेत. तर गणितामध्ये तुम्ही हुशार की मी हुशार? कदाचित पक्षपातीपणा नसावा, तुम्ही म्हणाल तुम्ही हुशार, ओके ठीक आहे, हरकत नाही. आता समजून घ्या, परीक्षेमध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे बसला होतात, मी तुमच्या पुढे बसलो होतो. मी जसा पेपर लिहून काढला गणिताचा तसाच पेपर तुम्ही माझा बघून लिहून काढला. दोघांनाही गणितामध्ये ऐंशी मार्क्स मिळाले. गणितामध्ये हुशार कोण? <laughs> आता काय तुम्ही म्हणाल की तुम्ही समोर बसला तर तुमचं कॉपी करून मी लिहिले म्हटल्यावरती तुम्ही हुशार. काही लोक अशी भेटली आम्हाला मागच्या दहा वर्षांमध्ये की ते म्हटलं असं तुम्ही हुशार कसे, तुम्ही एवढा अभ्यास करून ऐंशी टक्के मार्क्स मिळवले, मी फक्त त्या दिवशी तीन तासामध्ये माझी चलाकी वापरून मार्क्स मिळवले म्हणजे मी हुशार. तू कॉपी करण्यामध्ये हुशार असेल बाबा, गणितामध्ये नाही, बरोबर आहे. आता समजून घ्या की आपण असं म्हणूया की दोघांनीही अजिबात कॉपी कुणाची केलेली नाहीये, पण दोघांनाही गणितामध्ये ऐंशी टक्के मार्क्स मिळाले. मग सांगा कोण हुशार? आणि तू दोघांपैकी एकाचंच नाव तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्ही मला असं कसं काय दोघांना ऐंशी टक्के मिळाले म्हटलं दोघेही हुशार आहेत गणितामध्ये, म्हणजे ऐंशी टक्क्याच्या लेवलला तरी हुशार म्हणूया. सध्या ऐंशी टक्क्याला कोणी हुशार म्हणत नाही, हा भाग वेगळा आहे, पण म्हणूया आपण सध्या. आता समजून घ्या की तुम्ही वर्षभर अभ्यास केला गणिताचा आणि तुम्हाला ऐंशी मार्क्स मिळाले शंभरपैकी. मी चारच महिने अभ्यास केला गणिताचा आणि मला ऐंशी मार्क्स मिळाले. आता सांगा कोण हुशार गणितामध्ये? बघा मार्क्स तेवढेच आहेत पण आपली उत्तरं बदललेली आहेत. मग मला सांगा, फक्त मार्कांच्या आधारावरती जर आपण मुलांचे करिअर निवडणार असू तर कितपत हे योग्य ठरण्याची शक्यता आहे? आपल्या आजूबाजूला बरीचशी अशी मंडळी आपण बघतो की असं म्हणतात की त्यावेळेला मार्गदर्शन मिळालं पाहिजे, त्यावेळेला कोणीतरी सांगणारं भेटायला पाहिजे होतं, तर निश्चितच काहीतरी आम्ही वेगळं केलं असतं, चांगलं केलं असतं किंवा मोठं केलं असतं.
My dear friends, आपल्या मुलांवरती ती वेळ येऊ नये म्हणून तुम्ही आत्ता काळजी घ्या. त्यांच्या मेंदूचा वेध घेतला पाहिजे, त्यांच्या टॅलेंटचा वेध घेतला पाहिजे, त्यांच्या जन्मजात उपजत जी काही त्यांच्या आतमध्ये क्वालिटी, टॅलेंट, पोटेन्शियल आहे ते ओळखलं पाहिजे. आणि ते ओळखायचं असेल तर brain top D M I T test जे आम्ही पुण्यामधून कंडक्ट करतो ही सहाय्यक ठरेल. निश्चितच आपल्याला आपल्या मुलांच्या मार्गदर्शनासाठी किंवा स्वतःच्या मार्गदर्शनासाठी ही टेस्ट करायची असेल तर संपर्क करा, आम्ही तुम्हाला निश्चित मदत करू. धन्यवाद.